बीड जिल्ह्यात चाललंय काय असा प्रश्न पडावा अशी आणखी एक घटना आता समोर आली आहे येडेश्वरी साखर कारखान्याच्या मुकादमांचं अपहरण झाल्याची तक्रार त्यांच्या मुलीनं केली आहे विशेष म्हणजे हा कारखाना खासदार बजरंग सोनावणे यांच्या मालकीचा आहे काय घडलंय नेमकं पाहूया या व्हिडिओतून एकीकडे संतोष देशमुख अपहरण आणि हत्या प्रकरणानं बीड जिल्हा राज्यात केंद्रस्थानी आहे हत्या आणि अपहरणाच्या घटना समोर येत बीड जिल्ह्याच्या कायदा सुव्यवस्थेवर प्रश्न उभे केले जात आहेत आता बीडचे खासदार असणारे बजरंग सोनावणे यांच्या येडेश्वरी कारखान्यावर असणाऱ्या मुकादमाच अपहरण केल्याची घटना समोर आली आहे कारण याबाबतची तक्रार खुद्द या मुकादमाच्या मुलीनंच केली आहे सदाशिव चव्हाण असं या मुकादमाचं नाव आहे बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात येऊन तिने ही तक्रार दिली आहे आपल्या वडिलांशी कोणताही संपर्क होत नाहीये त्यांचा अपहरण झालाय का असा सवाल करत त्यांच्या जीविताला धोका असल्याची शंकाही तिनं व्यक्त केली आहे या संदर्भात एक लेखी तक्रार बीड ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये देण्यात आली आहे आपल्या वडिलांना बीड ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतील जिरेवाडी भागातून उचलून नेल्याची तक्रार या मुलीने दिली आहे दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी माझे वडील सदाशिव चव्हाण यांना येडेश्वरी शुगर्सच्या ठोंबरे नामक एका अधिकाऱ्याने फोन केला आपल्याला पातरडीला जायचं आहे या म्हणून गोड बोलून बोलून घेतलं आधी मंजरी फाटा आणि मग जिरवाडी येथील महालक्ष्मी चौकात बोलून घेतलं आणि त्यांचं गाडीत बसेपर्यंत त्यांना सांगितलं की इकडं जायचं नंतर त्यांचा फोन हिचकावून घेतला आणि त्यांना कारखान्यात नेऊन डांबून टाकले त्या अधिकाऱ्यांचा नंबर असताना आम्ही त्यांना फोन केला त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला पण त्यांनी उडू उडुईची उत्तर दिले आम्हाला माहितीच नाही कोण सदाशिव चव्हाण अशी उत्तरं दिली त्याच्यानंतर बऱ्याच वेळेस आम्ही संपर्क करण्याचा प्रयत्न केला पण त्याच रात्री संध्याकाळी ठोंबरे या अधिकाऱ्याने सांगितलं की तुमच्या वडिलाला कारखान्यात नेऊन टाकले आणि त्यांची गाडी उन महालक्ष्मी चौकात आहे पण त्यांनी आम आम्ही त्यांच्याशी संपर्क करण्याचा खूप प्रयत्न केला ते वडिलांशी बोलू देत नाहीत त्यांचे फोन बंद केलेत आणि माझे वडील एक मुकादम आहेत त्यांच्याकडे कारखान्याचा ॲडव्हान्स आहे पण अजून प गळीत हंगाम संपायला कमीत कमी एक महिना बाकी आमचे तीन चार ट्रॅक्टर आणि एक ट्रक कारखान्याला चालू आहे त्यांनी चालू वाहनंही बंद केले मग पैसे आम्ही कशाच्या आधारावर फेडायचे चालू वाहनं जर तुम्ही बंद करतात एक महिन्यात कमी जास्त एका एका ट्रॅक्टरचा दोनशे दोनशे टन ऊस म्हणलं तरी सात आठशे टन ऊस कारखान्याला जाऊ शकतो त्यांनी चालू याच्यात बंद केलं आहे चालू गाड्या बंद केल्या आहेत ट्रॅक्टर बंद केलेत ट्रॅक्टरच्या ड्रायव्हरचे मोबाईल हिसकावून घेतलेत मग आम्ही संपर्क कसा करायचा बीड जिल्ह्यातल्या केस तालुक्यातला येडेश्वरी कारखाना हा खासदार बजरंग सोनावणे यांच्या मालकीचा आहे अधिकाऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न केला पण तो होऊ शकला नाही असंही चव्हाण यांच्या मुलीने सांगितलं आहे आपल्या वडिलांना आणि मामाला गोड बोलावून बोलावलं आणि अपहरण केलं असा आरोप चव्हाण यांच्या मुलीने केलाय हे कितपत योग्य आहे याचा विचार करावा असा सवाल तिनं थेट खासदार सोनावणे यांना केलाय बजरंग सोनवणे यांचा आहे आम्ही तिथल्या अधिकाऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न केला पाटील नामक अधिकाऱ्यांनी माझ्या वडिलांना उचलून नेलंय आणि माझे मा वडील कारखान्यात तिथले ड्रायव्हर कारखान्यात त्यांनी डांबून ठेवले तर मग तिथं जिथे ती जर पळून गेली तर याचा जिम्मेदार पाटील साहेब घेतील का हा माझा त्यांना प्रश्न आहे आणि लवकरात लवकर न्याय मिळावा मला तर अशी भीती वाटते की त्यांच्यासोबत काही जीवितहानी होण्याची शंका हो। म्हणजे मला असं वाटते की त्यांच्यासोबत जीवितहानी होऊ शकते आता काय तक्रार दाखल केली मी आता माझ्या वडिलांना लवकरात लवकर सोडून देण्यात यावं आणि मी जे बोलले ते मी तक्रारीत सगळं नोंद केलं की सात तारखेपासून तीन दिवस असं काय त्यांनी खूप मोठा गुन्हा केलेला नाही की त्यांना कोंडून ठेवले आणि आम्ही पैसे ना, ना देणार नाहीत बाकी उरलेली ना ना ता ना या नाकाबुलीला पण आलेलोच नाही त्यांनी बसून बोलायला पाहिजे होतं ना अपहरण करण्याची कुठली पद्धत आणि गोड मुळात म्हणजे गोड बोलून त्यांना बोलून घेतलं आणि अपहरण केलं आणि ते उत्तर पण देत नाही आहेत की आहेत बाबा जिवंत आहेत आम्ही मारहाण केली त्यांना खायला प्यायला दिलंय का नाही मारहाण केली काय याचं आम्हाला काहीच माहिती नाही घरचे सगळे चिंतेत आहेत मी आणि माझा भाऊ आलोय तर कंप्लेंट द्यायला तक्रार केली बघू का वाईट वाटतं ते कारण त्यांनी जे ॲडव्हान्स स्वरूपात आम्हाला रक्कम दिली होती त्यापैकी रक्कम आम्ही पुढच्या पोटमुखात आम्हाला टोळीसाठी देण्यात आली आणि याची पूर्ववत कल्पना कारखान्याच्या अधिकाऱ्यांना पण होती हे ठाऊक असताना जाणून बुजून केल्यासारखं केलं के त्यांनी माझे मामाचे किसन भानुदास सुरवे आणि माझे वडील सदाशिव सा सातेराम चव्हाण या दोघांनाही त्यांनी गोड बोलून उठून नेले आणि साखळी ग्रुप मधल्या आमच्याच गाड्या चालू होत्या म्हणजे ज्यांनी यंत्रणा दिली त्यांनाच त्यांनी आत टाकले मग हे कितपत योग्य याचा विचार पण बजरंग बाप्पांनी करावा आता यावर खासदार सोनवणे यांची प्रतिक्रिया अजून आलेली नाहीये दरम्यान पोलीस तपासात काय माहिती समोर येते ते पाहावं लागेल पण बीड जिल्ह्यात अपहरणाचा हा पॅटर्न समोर येत असेल तर तो धोकादायक आहे असंच म्हणावं लागेल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉम ला सबस्क्राईब करा धन्यवाद